मित्रांनो, maharashtra आणि शिवाजी महाराजांना कधीही वेगळं करता येणार नाही. महाराजांच्या इतिहासानेच maharashtraला खरं तर एवढी उंची प्राप्त करून दिलेली आहे आणि म्हणूनच या थोर महात्म्याचा, या थोर महापुरुषाचा जन्म कुठे झाला होता हाच आहे आजचा माझा प्रश्न. विचारूया. दादा, नाव तुमचं?
प्रल्हाद ज्ञानदेव चव्हाण.
मला सांगा, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
पण एवढं माहिती असतं.
आ, नाही माहिती? अरे बाप रे, मोठाच प्रश्न आहे हा. तुम्हाला माहिती आहे शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? नाही माहिती. इथे कुणाला माहिती आहे काय शिवाजी महाराजांचा जन्म? दादा, तुम्हाला माहिती आहे शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? काय सांगता, माहिती नाही?
शिवनेरी, shivneri killa.
मग एवढं सोपं उत्तर माहिती नव्हतं तुम्हाला?
शिवनेरी.
शिवनेरी गडावर. आणि कुठल्या देवीचं मंदिर आहे बरं शिवनेरी गडावर?
काहीतरी शिवाई आई.
शिवाई आईचं ते मंदिर आहे शिवनेरी गडावर. अरे वा, बरंच माहिती तुला. महाराजांचा राज्याभिषेक कुठल्या गडावर झाला बरं?
रायगड.
कोणत्या गडावर झाला
कोणाचा? शिवाजी महाराजाचा ना?
महाराजांचा राज्याभिषेक?
रायगड किल्ल्यावर.
रायगडावर झाला.
हा,
आणि कोणता किल्ला जिंकल्यानंतर महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली होती?
आपला हा, कोणता किल्ला जिंकल्यानंतर?
कोणता किल्ला जिंकला आणि maharashtraच्या किंवा स्वराज्याच्या वाटचालीला सुरुवात झाली?
तोरणा किल्ला.
तोरणा किल्ला, बरोबर उत्तर आहे. 1647 साली तोरणागड जिंकला होता, बरोबर.
1647.
आणखीन एक प्रश्न मला सांगा, 26 वर्ष marathi स्वराज्याची राजधानी असणारा किल्ला कोणता?
26 वर्षे maharashtraची राजधानी असलेला,
maharashtraची नाही, marathi स्वराज्याची
marathi स्वराज्याची राजधानी असलेला किल्ला रायगड.
किल्ला. नाही नाही, रायगड हा नंतरची राजधानी होता.
हा,
त्याच्या आधी 26 वर्ष वेगळा एक किल्ला होता जो राजधानी म्हणून, जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा त्याच्या आधीमध्ये कुठेतरी रायगड झाला होता राजधानी. राजगड, पुण्याला जो राजगड आहे ती होती महाराजांची राजधानी आणि तिथूनच स्वराज्याचा सगळा कारभार पाहिला जायचा.
राजगड, राजगड.